शेळीचं कधी तोंडच बंद नसते. बघा किती फास्ट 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 चारा खाते शेळ्या. फोर जी बुलेट नेपियर किती पण चारा टाका तुम्ही, दिवसभर जर शेळीला टाका चारा टाकला तर दिवसभर शेळी खाऊन घेते. आणि बरेच जण काय करतात, लिव्हर टॉनिक लिव्हर टॉनिकचा डोस वगैरे एक्स्ट्रा देणं किंवा लिव्हर टॉनिक ज्यावेळेस आपण प्रमाणात सुद्धा वापरतो त्यावेळेस चांगली भूकवाढ होत असते. आणि भूकवाढ झाली की जनावर पटापटापटा जे आहे ते खाऊन घेते. बऱ्याचदा म्हणजे कसं आहे, आता तुरी तुरीचं गोळी टाकलं त्याच्यामध्ये काड्या वगैरे सर्व गोष्टी भरभर भरभर ते जनावर खाऊन घेते. आणि होते काय, त्याला व्यवस्थित पच पचन होत नाही. बघा बऱ्याचदा ह्या अडचणी होतात आणि आपण त्याच्याकडे इग्नोर करत असतो. आपल्याला फक्त हे जनावर खातंय आणि तर तैट तंदुरुस्त मोठं, आणि हे बघा मोठे मोठे जनावर ते बोकड खाल्लेलं भारी दिसते, पण ते बऱ्याचदा अंगी लागत नाही जनावरांना. मग त्याच्यासाठी बघा आपण ज्यावेळेस हॉटेलमध्ये जेवायला जात असतो त्यावेळेस आपण ज्यावेळेस बाहेर होतो तिथं बडीशोप असते. काय असते ते बडीशोप? आपण जे जेवण केलेलं आहे ते पचण्यासाठी आपल्याला, म्हणजे आपल्या अंगी लागण्यासाठी, आपल्या शरीराला लागू होण्यासाठी ते बडीशोप खात असतो आपण बऱ्याचदा. मग तसंच शेळी पालनात पण एक बडीशोप आहे आणि त्या बडीशोपचं नाव आहे हिमालयाचं बत्तीसा पावडर. हे बघा, हे आहे हिमालयाचं बत्तीसा पावडर, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मग हे पण शेळी पालनातील बडीशोप आहे. मग बघा होते काय ह्याच्यानं, ह्याचे रिझल्ट ज्या वेळेस आता हे चारा खातात, ह्या चाऱ्यावरती थोडंसं हातावरती घेऊन थोडंसं तुम्ही हिमालयाचं बत्तीसा पावडर टाकून द्यायचं त्यांच्या वैरणीमध्ये. ह्याच्यानं काय खाल्लेलं व्यवस्थित पचन होते. शेळीला मोप येळभर शेळी खाल्लेली असते, तुमची चारा वगैरे खाते, त्यावेळेस बऱ्याचदा कडबा केलेल्या कुट्टीवरती वगैरे तुम्ही टाकत चला हिमालयाचं बत्तीसा पावडर, मेडिकलवरती मिळते. आता हे दोनशे ग्रामचं आहे, साठ सत्तर रुपयाला पुढे आहे. समजा तुमची जेवढी संख्या आहे त्यानुसार तुम्ही हिमालयाचं बत्तीसा पावडर आणून ठेवा. ही बडीशोप आहे, कुणाला विचारायची गरज नाही की हेच कशासाठी असते काय असते. हे अन्न पचण्या खाल्लेलं वैरण पचण्यासाठी हे पावडर असते. तर बघा हे याला औषध कन्सिडर करू नका तुम्ही. <clears throat> शंभर टक्के प्रत्येकाच्या फार्ममध्ये सहसा बंदिस्त शेळी फा पालन फार्ममध्ये हे हिमालयाचं बत्तीसा पावडर म अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून मेडिकलवाल्या दाखवल्याच्या नंतर शंभर टक्के तुम्हाला भेटून जाते हिमालयाचं बत्तीसा पावडर, लक्षात ठेवा. नुसतं शेळी पा फास्ट चारा खाणं नव्हं तर ते अंगी लागणं, तिला पचन होणं ते पण तितकंच गरजेचं आहे. तर हे आहे, तर हे लक्षात ठेवा, शेळी पालनातील बडीशोप हिमालयाचं बत्तीसा पावडर. सेपरेट व्हिडिओ व्हिडिओ बनवलेला आहे कारण हे अत्यंत महत्त्वाचं आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण मी पहिल्यापासून वापरत आलेलो. आता एक वर्ष झालं मी हिमालयाचं बत्तीसा पावडर वा वापरतोय आणि त्याचे रिझल्ट तर काय तुमच्या डोळ्याच्या समोरच आहेत. जे मी स्वतः करतोय तेच मी तुम्हाला शेळी पालन कर करण्यासाठी सांगतोय. आणि माझ्या फार्मवरती काय, माझ्या वैरणी वैरणीमध्ये काय टाकतो, सर्व माझं नियोजन तुम्हाला तर माहितीच आहे, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. आणि ज्या लोकांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक पण करत चला, शेअर पण करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.